आणि तुमच्याकडे असणारी एक कोट्यावधीची अब्जावधीची मालमत्ता आली कुठून? सामान्य माणसांचा, सामान्य तरुणांचा उद्रेक नेपाळमध्ये दिसून आला. सामान्य माणसांनी दगड हातात घेतली, सामान्य माणसांनी संसद पेटवली. त्यामुळं आजची भारताची लक्षणं ठिणगीची कारणं ठरू शकतात. सामान्य माणसं पेटली तर रस्त्यावर उतरून संसद भवन जाळू शकतात, तुमचे बंगले पेटवू शकतात. नमस्कार मित्रांनो, Mahesh Kharade Official चॅनलमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. अर्थातच मी Mahesh Kharade. तुम्ही Mahesh Kharade official channel like, comment आणि सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करावं. आम्ही नुकतंच हे चॅनल सुरू केलेलं आहे. आत्तापर्यंत आम्ही महाराष्ट्रातल्या राजकारणावरती या याविषयी भाष्य केलेलं आहे. मात्र आता नुकतंच नेपाळमध्ये नेपाळचं ओली सरकार अर्थात के पी शर्मा यांनी राजीनामा दिला आणि नेपाळमध्ये आरा अराजक माजलेला आहे, नेपाळमध्ये अस्थिरता माजलेली आहे. नेपाळमधल्या नेपाळमधलं संसद भवन जाळण्यात आलं. नेपाळमधल्या प्रत्येक मंत्र्याच्या, आमदाराच्या, खासदाराच्या घरावरती लोकांनी मोर्चे काढलेले आहेत. विशेषतः तरुण मुलं यामध्ये मोठ्या प्रमाणात आघाडीवरती आहेत आणि प्रत्येक राजकारणी माणसाला नेपाळी तरुणांनी पिटाळून लावलेला आहे, त्यांच्या घरा घरादाराची राख केलेली आहे आणि प्रत्येकाला शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. म्हणजे राजकीय पुढाऱ्यांच्या मुलांचा मुलांना टार्गेट करण्यात आलं, राजकीय पुढाऱ्यांना टार्गेट करण्यात आलं, अधिकाऱ्यांना टार्गेट करण्यात आलं. नेपाळमध्ये प्रचंड बेकारी आहे, उद्योगधंदे नाहीत, शेतीची अवस्था बिकट आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये गेल्या पंधरा वीस वर्षापासून जी अस्वस्थता होती, जी धग होती, ती धग गेल्या महिन्याभरापासून बाहेर यायला सुरुवात झाली होती आणि त्याला सोशल मीडियानं हातभार लावला. गुरुंग आणि बालन या दोन तरुणांनी या लढ्याचं नेतृत्व केलं. त्यांनी सोशल मीडियावरती राजकीय नेत्यांच्या संपत्तीबद्दल एक मोहीम चालू केली आणि राजकीय नेत्यांच्या मुलांचं परदेशवारी, त्यांची आयुष, त्यांची चैन या यासाठी नेपो किड्स या नावानं सोशल मीडियावरती मोहीम सुरू केली आणि त्या मोहिमेला प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि तरुण रस्त्यावरती आला.
त्याचबरोबर राजकीय नेत्यांना जागोजागी प्रश्न विचारले जाऊ लागले की तुमचा धंदा कोणता, तुमचा व्यवसाय कोणता, तुमची नोकरी कोणती आणि तुमच्याकडे असणारी एक कोट्यावधीची अब्जावधीची मालमत्ता आली कुठून, हाही प्रश्न तरुण विचारायला लागले. म्हणजे राजकीय नेत्यांच्या संपत्तीचा प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा ठरला. राजकीय नेत्यांच्या मुलांचा प्रश्न, त्यांच्या चैनीचा प्रश्न नेपाळमध्ये महत्त्वाचा ठरला. त्याचबरोबर घराणेशाही हाही मुद्दा नेपाळमध्ये अतिशय चर्चेचा ठरला. घराणेशाही, प्रचंड भ्रष्टाचार, राजकीय नेत्यांची प्रचंड संपत्ती आणि त्यांच्या मुलांचे चोचले यावरून नेपाळमधलं वातावरण गेल्या अनेक वर्षापासून धगधग होतं धगधगत होतं. आणि सामान्य त्याच्या उलट सामान्य माणसाला जेवायला नाही, खायला नाही, रोजगार नाही, चांगल्या आरोग्याच्या सुविधा नाहीत, चांगलं शिक्षण नाही. म्हणजे एका बाजूला सामान्य माणूस फरफडत चाललाय आणि दुसऱ्या बाजूला राजकीय नेते, त्यांचे वारसदार, त्यांची घराणी मात्र गब्बर होत आहेत. हे चित्र नेपाळमध्ये अनेक वर्षापासून सुरू होतं आणि त्याच चित्राला सुरुंग लावण्याचं काम त्या चित्राला सुरुंग लावण्याचं काम तिथल्या तरुणाईने केलं. तरुण रस्त्यावर उतरला, तरुणी रस्त्यावर उतरल्या आणि संसद भवनापासून मंत्र्यांची घरं, पंतप्रधानांची घरं जाळण्यात आली, राष्ट्रीय बँका लुटण्यात आल्या, राष्ट्रीय बँकाबरोबर अनेक दुय्यम दर्जाच्या बँकाही लुटण्यात आल्या. म्हणजे हा एक उद्रेक सामान्य माणसांचा, सामान्य तरुणांचा उद्रेक नेपाळमध्ये दिसून आला. म्हणजे नेपाळमध्ये दोन हजार पंचवीस मध्ये घडतंय आणि भारताच्या चारही बाजूला, म्हणजे म्यानमारमध्ये दोन हजार एकवीस मध्ये ऑंग सान क्यूचं सरकार पायउतार झालं, तिथंही बंड झालं, तिथंही उठाव झाला. त्या दोन हजार बावीस मध्ये श्रीलंकेमध्ये राजपक्षांचं सरकार उलथून टाकलं, लोक संसदेत घुसली, लोक अन्नाला महाग झाली. म्हणजे श्रीलंकेमधली दयनीय परिस्थिती, श्रीलंकेमध्ये दयनीय परिस्थिती निर्माण झाली आणि तिथेही लाखो लोक रस्त्यावरती आले आणि तिथलं सरकार उलथवून टाकलं आणि सामान्य माणसाचा उद्रेक श्रीलंकेमध्ये बघायला मिळाला. दोन हजार चोवीस मध्ये बांगलादेशमध्ये तेच खलिदा जियाचं सरकार, बेगम खलिदा जियाचं सरकार तरुणांनीच उलटून टाकलं. म्हणजे आरक्षणातला कोटा कुणासाठी, म्हणजे पंतप्रधानांनी आरक्षण ठरवताना आमदार खासदारांच्या मुलांना स्वतंत्र कोटा केला आणि सामान्य तरुण भडकला आणि सामान्य तरुण रस्त्यावरती उतरला आणि त्या तरुणानं पंतप्रधानांना पायउतार व्हावं लागलं आणि भारताचा त्यांना आसरा घ्यावा लागला. म्हणजे आजूबाजूला जे चार राज-, राष्ट्र आहेत भारताच्या, त्या चारही ठिकाणी गेल्या चार पाच वर्षामध्ये सत्तांतर झालेलं आहे. म्हणजे बांगलादेश असेल, श्रीलंका असेल, नेपाळ असेल, म्यानमार असेल, या चारही ठिकाणी चार वर्षामध्ये सत्तांतर झालं. सामान्य माणसांचा उद्रेक रस्त्यावर आला, सामान्य माणसांनी दगड हातात घेतली, सामान्य माणसांनी संसद पेटवली, सामान्य माणसांनी राष्ट्रभवन पेटव राष्ट्रपती भवन पेटवलं. म्हणजे सामान्य माणसं रस्त्यावर का येत आहेत? सामान्य माणसं संसद भवन का पेटवतायत? सामान्य माणसं राजकारण्यांना राजकारण्यांचा एवढा तिटकारा का करतायत? याचं अंतर्मुख विचार करण्यासारखी परिस्थिती आहे. म्हणजे जे बांगलादेशमध्ये घडलं, जे श्रीलंकेत घडलं, ते नेपाळमध्ये घडलं, जे म्यानमारमध्ये घडलं, ते उद्या भारतातही घडू शकतं आणि ही भारताची भारतामध्ये हे घडू शकतं. आता भारताची बारी आहे का, आता भारताची वेळ आहे का, याचा विचार भारतातल्या राजकारण्यांनी करायला हवा. जी परिस्थिती श्रीलंकेमध्ये आहे ती भारतात आहे, जी परिस्थिती बांगलादेशमध्ये होती ती भारतामध्ये आहे, जी म्यानमारमध्ये आहे ती भारतात आहे, जी नेपाळमध्ये होती ती भारतात आहे. म्हणजे आशिया खंडातली आणि भारताच्या शेजारच्या चार राष्ट्रामध्ये सत्तांतर झालं, सामान्य माणसाचा उद्रेक झाला, क्रांती घडली, परिवर्तन आलं आणि सामान्य माणसाने राजकारण्यांच्यावरती, पुढाऱ्यांच्यावरती, नेत्यांच्यावरती राग व्यक्त केला. तीच परिस्थिती आता जगामध्ये इंडोनेशियामध्ये घडते. इंडोनेशियामध्ये उद्रेक सुरू झालेला आहे. तशीच परिस्थिती जगातल्या अनेक देशामध्ये घडते आहे. आणि मग भारत ही त्याला अपवाद आहे अशातला परिस्थिती अशातली परिस्थिती नाही, कारण भारतामध्ये ओतप्रोत घराणेशाही आहे, भारतामध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे, भारतामध्ये उद्योगपतींना अभय आणि सामान्य माणसांना केराची टोपली किंवा गटारीचा रस्ता हे भारतामध्ये आहे. भारतामध्ये राजकारणी, अधिकारी, उद्योगपती, ठेकेदार, डॉक्टर यांच्याकडे प्रचंड संपत्ती आहे. भारतामध्ये ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर, बिल्डर, उद्योगपती, अधिकारी, उच्च प्रशासकीय अधिकारी आणि राजकारणी यांच्याकडे प्रचंड संपत्ती आहे आणि दुसऱ्या बाजूला सामान्य माणूस गरीब होत चाललेला आहे. सामान्य माणसा, सामान्य तरुणांना नोकऱ्या नाहीत, रोजगार नाही, अन्नाची वानवा आहे, म्हणजे जगण्यासाठी त्यांचा संघर्ष सुरू आहे. आणि दुसऱ्या बाजूला प्रताप सरनाईक सारखा एखादा मंत्री आपल्या नातवासाठी टेस्ला कार, करोडो रुपयाची टेस्ला कार विकत घेतो. मंत्र्यांच्याकडे एवढा पैसा आला कुठला? एका रिक्षावाल्याकडे एवढा पैसा आला कुठून? हा प्रश्न सामान्य माणसाला पडतो आहे. हा प्रश्न सामान्य माणसाला पडतो आहे. मात्र त्याचा आवाज आज दबलेला आहे. पण हा आवाज, महाराष्ट्रातला आवाज, भारतातला आवाज, त्या आवाजाचाही उद्रेक होऊ शकतो, स्फोट होऊ शकतो, याची चुणूक आता नेपाळमध्ये दिसलेली आहे. त्यामुळे भारतातल्या राजकारण्यांनी भारतातल्या पुढाऱ्यांनी, भारतातल्या अधिकाऱ्यांनी, उच्च उच्च पदस्थ अधिकाऱ्यांनी हे लक्षात ठेवायला पाहिजे. तुम्ही कोट्यावधीची संपत्ती आज जमवत असाल तरी हा देश तुम्हाला माफ करणार नाही. कधीतरी तुमच्या घरावरही मोर्चे निघतील, तुमचीही घरं जाळली जातील, हे लक्षात ठेवा. कारण तुम्ही आम्हाला जगण्यासाठी सुद्धा साधनं उपलब्ध करून देत नाही. तुम्ही आमच्या जगण्याचं साधन सुद्धा बंद करताय. तुमच्या तुम्ही आमची रोजीरोटी बंद करताय. तुम्ही आमच्या आरोग्याच्या सुविधा दाबून ठेवताय. तुम्ही आमच्या शिक्षणाच्या वाटा दाबून ठेवताय आणि तुम्ही मात्र कोट्यावधी आणि अब्जावधी रुपये संपत्ती एका बाजूला कमवत असाल आणि आमच्याकडे त्यातला शिंतोडा सुद्धा जर येत नसेल तर सामान्य माणूस, भारतातला सामान्य माणूस, भारतातल्या सामान्य माणसामध्ये सुद्धा राजकारणीवर राजकारणी पुढाऱ्यांच्यावरती, नेत्यांच्यावरती, भ्रष्ट मंत्र्यांच्यावरती आणि अधिकाऱ्यांच्या विरोधात प्रचंड राग आहे. मात्र तो राग आज दिसत नाही, तो राग दिसत नाही. याला कारण अनेक आहेत. कारण जगण्याच्या रहाट गाडग्यामध्ये हा माणूस आपलं स्वत्व विसरलाय, आपलं स्वत्व विसरलाय. त्यामुळं रहाट गाडग्यामध्ये तो आज स्वत्व विसरला असलो तरी त्याचं स्वत्व कोणीतरी जागा केलं, त्याचा स्वाभिमान कोणीतरी जागा केला तर या महाराष्ट्रात, या भारतात सुद्धा क्रांती व्हायला वेळ लागणार नाही आणि या राजकारण्यांची पळताभुज थोडी झाल्याशिवाय राहणार. आणि याची कारणं सुद्धा अनेक आहेत. म्हणजे एका बाजूला काँग्रेसची घराणेशाही, गांधी घराण्याची घराणेशाही, म्हणजे देशात गांधी आणि तेच गांधी आज जिल्ह्या जिल्ह्यामध्ये तयार झालेले आहेत. म्हणजे घराणी एवढी झालेली आहेत, त्या घराण्याभोवती महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राबाबतीतच बोलायचं झालं तर दीडशे ते दोनशे घराण्याभोवतीच महाराष्ट्राची सगळी सत्ता फिरते. या काही अपवाद वगळता राजू शेट्टी, बच्चू कडू, निलेश लंके सारखे अपवाद वगळता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये म्हणजे वसंतदादा पाटलांचं घराणं असेल, विखे पाटलांचं असेल, बाळासाहेब थोरातांचं असेल, म्हणजे हीच घराणी सातत्यानं आलटून पवारांचं, शरद पवारांचं घराणं असेल, याच घराण्या म्हणजे ही विजयसिंह मोहिते पाटलांचं घराणं असेल, तिकडे माणिकराव गावितांचं घराणं असेल, शिवराज चाकू पाटील चाकूरकरांचं घराणं असेल, विलासराव देशमुखांचं घराणं असेल, गोपीनाथ मुंडेंचं घराणं असेल, म्हणजे याच पक्षामध्ये, या याच पक्षामध्ये महाराष्ट्रातल्या चार पक्षामध्ये सगळी घराणी विभागलेली आहेत आणि त्या घराण्यामध्येच महाराष्ट्रातील सत्ता एकवटलेली आहे. देशामध्ये गांधी घराण्याची सत्ता अनेक वर्ष होती. त्या सत्तेला तुरुंग लावण्याचं काम भारतीय जनता पक्षानं घराणेशाहीच्या विरोधात लढून केलं. पण त्याच भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा आता जिल्हा पातळीवर घराणेशाही सुरू झालेली आहे. जिल्हा पातळीवर, कारण विखे पाटील भारतीय जनता पक्षात आहेत, ती घराणेशाही विखे पाटलांची.
भारतीय जनता पक्षाला चालते. अशोक चव्हाण, शंकरराव चव्हाणांचं घराणं, ते चव्हाण, अशोक चव्हाण आज भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, ती घराणेशाही भारतीय जनता पक्षाला चालते. नारायण राणे, नारायण राणेंची घराणेशाही भारतीय जनता पक्षाला चालते. म्हणजे जो पक्ष घराणेशाहीच्या विरोधात लढून सत्तेवर आला त्याच पक्षामध्ये आता घराणेशाही सुरू झाली. जो पक्ष भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही अन्य पक्षापेक्षा डिफरंट आहोत, वेगळे आहोत असं सांगून सत्तेवर आला, त्याच पक्षामध्ये अजितदादासारखे भ्रष्टाचारी चालतात, नारायण राणे चालतात, अशोक आदर्श घोटाळ्यातले अशोक चव्हाण चालतात. म्हणजे ही सगळी भ्रष्ट मंडळी भारतीय जनता पक्षाला चालतात, घराणेशाही चालते, भ्रष्टाचार चालतो. तुम्ही कोणत्याही पक्षामध्ये कितीही भ्रष्टाचार करा, मात्र तुम्ही आमच्याकडे आला की मात्र तुम्ही धुतल्या तांदळासारखे स्वच्छ झाला, अशा पद्धतीची अशा पद्धतीचं वाटचाल किंवा अशा पद्धतीचं धोरण सध्या भारतीय जनता पक्षाचं. म्हणजे एकेकाळी इंदिरा गांधीनं या देशामध्ये हुकुमशाही केली, हुकुमशाही सार हुकुमशहासारखंच इंदिरा गांधी वागत होत्या, हे वास्तव आहे. त्यामुळेच त्या इंदिरा गांधींना एकोणीसशे एकाहत्तरचं बांगलादेश युद्ध जिंकल्यानंतर या देशानं जवळजवळ साडेतीनशे पेक्षा जास्त खासदार निवडून दिले होते. मात्र त्याच इंदिरा गांधींना एकोणीसशे पंच्याहत्तर साली आणीबाणी लाव लावावी लागली. या जसे नेपाळमध्ये क्रांती झाली, नेपाळमध्ये तरुण रस्त्यावर आला, तसाच एकोणीसशे पंच्याहत्तरला पहिल्यांदा गुजरातमधला तरुण रस्त्यावर आला आणि त्या तरुणांचं नेतृत्व जयप्रकाश नारायणांनी केलं आणि मग देशभरातला तरुण जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली एकवटला आणि भ्रष्टाचार आणि हुकुमशाही विरोधात रस्त्यावर आला. त्या लढ्याचं नेतृत्व जयप्रकाश नारायण यांनी केलं आणि इंदिरा गांधींना आणीबाणी लावावी लागली. सत्याहत्तरला निवडणुका झाल्या आणि इंदिरा गांधी सुद्धा त्या निवडणुकीमध्ये पराभूत झाल्या. इंदिरा गांधींचं सरकार पडलं, जनता पक्षाचं सरकार आलं, ते फार काळ टिकलं नाही. हे वास्तव असलं तरी या देशामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून क्रांती एकोणीसशे पंच्याहत्तरला आणि सत्याहत्तरला घडली होती. आणीबाणीच्या विरोधात, इंदिरा गांधींच्या हुकुमशाहीच्या विरोधात, इंदिरा गांधींच्या गांधींच्या घराणेशाही विरोधात या देशामध्ये लो लाखो लोक रस्त्यावर आले होते आणि क्रांती झाली होती, परिवर्तन झालं होतं. आता ते परिवर्तन टिकलं नाही हे वास्तव आहे. मात्र परिवर्तन होत नाही हे कुणी नाकारून चालणार नाही. आता दोन हजार चौदाला दोन हजार चौदाला नरेंद्र मोदींचं सरकार आलं आणि नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये नरेंद्र मोदींनी पहिल्यांदा सांगितलं, ना खाऊंगा ना खाने दूंगा, ना खाऊंगा ना खाने दूंगा असं घोषवाक्य देऊन नरेंद्र मोदी सत्तेवर आले. घराणेशाहीच्या विरोधात घोषवाक्य दिलं, घराणेशाहीच्या विरोधात आम्ही लढतोय असं सांगून ते सत्तेवर आले, भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही लढतोय असं सांगून ते सत्तेवर आले. मात्र आज भारतीय जनता पक्ष किंवा त्यांचे मंत्री किंवा त्यांचा कारभार हा भ्रष्टाचारानं भरभटलेला आहे. म्हणजे अदानीला अदानी आणि अंबानी सारखे उद्योगपती, या उद्योगपतींची गेल्या दहा वर्षामध्ये दुप्पट तिप्पट प्रगती झाली.
म्हणजे अदानीलाच पोर्ट, अदान अदानीलाच विमानतळ, अदानीलाच रस्ते, अदान अदानीलाच अगदी घराघरातली मीटर बसवण्याचं त्याचं कॉन्ट्रॅक्ट सुद्धा अदानीलाच, म्हणजे त्याचं कॉन्ट्रॅक्ट सुद्धा अदानीलाच. आणि अंबानीसाठी अगदी बी एस एन एलचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर विकून किंवा ते बी एस एन एल चालणार नाही कसं, देशाचं असणारं बी एस एन एल हे चालणार नाही, त्याचा फायदा अदानीला कसा होईल, अशा पद्धतीची धोरणं आखून अदानीला आज एवढं प्रचंड, अंबानीला एवढं प्रचंड श्रीमंत करण्यात आलेलं आहे. कारण अंबानीचे मोबाईल्स, अंबानीचं नेट आज घराघरात पोचलेलं आहे आणि ती धोरणं, सगळी धोरणं ही भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं घेतलेली आहे. म्हणजे अदानी आणि अंबानी ह्या दोन उद्योगपतींना मोठं करण्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्र काँग्रेसचा निश्चितपणानं हातभार होता, पण त्याची घोडदौड एवढी वेगानं दहा वर्षामध्ये या भारतीय जनता पक्षानं करून दिली. म्हणजे हे सरकार उद्योगपतींचं आहे काय, सुटाबुटातलं सरकार आहे काय, अशा पद्धतीचे आरोप होऊ लागले. म्हणजे एवढं उद्योगपती धोरण, धार्जिनं धोरण या भारतीय जनता पक्षाने घेतलं. आता या भारतीय जनता पक्षानं काहीच चांगलं केलं नाही का, तर काही गोष्टी निश्चितपणानं चांगल्या केलेल्या आहेत. म्हणजे भारतीय जनता पक्षानं काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम हटवलं, ही चांगली बाब केली. भारतीय जनता पक्षानं मुस्लिम महिलांच्या विरोधात विरोधा विरोधात असणारा कायदा रद्द केला, ती चांगली गोष्ट केली. भारतीय जनता पक्षानं वक्फ बोर्डाच्या बोर्डामध्ये सुधारणा करण्यासाठी उचललेली पावलं निश्चितपणानं चांगली आहेत. म्हणजे काही बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या नरेंद्र मोदीच्या सरकारनं काही निश्चित चांगली पावलं उचललेली आहेत, पण सगळीच पावलं चांगली आहेत का, तर सगळीच पावलं चांगली नाहीत. उलट नरेंद्र मोदी हे आता इंदिरा गांधीच्या वाटेनं चालताना दिसत आहेत. म्हणजे एकाधिकारशाही, हुकुमशाही अशा पद्धतीची धोरणं नरेंद्र मोदींची आहेत. त्याला कारणही अनेक आहेत. गेल्या दहा बारा वर्षामध्ये अकरा वर्ष ते पंतप्रधान आहेत, पण अकरा वर्षामध्ये त्यांनी कधीही एक प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही. प्रेस कॉन्फरन्स कशासाठी घेतली जाते? प्रेस कॉन्फरन्स यासाठी घेतली जाते की जे पत्रकार मंडळी आहेत ते सामान्य माणसांचा आवाज पंतप्रधानांच्या पर्यंत पोहोचवतात आणि सामान्य माणसांना काय शंका आहेत, काय कुशंका आहेत, त्यांच्या काय अडचणी आहेत हे पंतप्रधानांना विचारतात. त्याचं रिफ्लेक्शन पंतप्रधानांच्या उत्तरात असतं आणि त्यामुळं पंतप्रधानांच्या पर्यंत आपला आवाज पोहोचतोय हे सांगण्याचं माध्यम मीडिया आहे. पण त्या मीडियालाच टाळण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. म्हणजे छप्पन इंच छातीचे नरेंद्र मोदी आहेत, छप्पन इंच छातीचे आहेत, अनेक वेळा डरकाळ्या फोडतात, पण ते नरेंद्र मोदी पत्रकारांना मात्र घाबरतात. हे वास्तव गेल्या अकरा वर्षामध्ये या देशानं पाहिलेलं आहे. म्हणजे लोकशाहीमध्ये मीडिया हा चौथा स्तंभ आहे, पण त्या चौथ्या स्तंभापासूनच आपल्या देशाचे पंतप्रधान दूर पळतायत हे वास्तव देशाला शोभणार नाही. म्हणजे एका बाजूला पंतप्रधान मीडियाच्या बाबतीत भगोडे आहेत, घाबरणारे आहेत, काही बाबतीत त्यांनी चांगली पावलं उचलली असली तरी दुसऱ्या बाबतीत मात्र त्यांची सगळीच धोरणं या देशाच्या हिताचे आहेत असं मला वाटत नाही. कारण निवडणूक आयुक्तांचं निवडणूक आयोगा आयुक्तांची नियुक्ती पूर्वी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, विरोधी पक्षनेता आणि पंतप्रधान अशी त्रिसदस्यीय समिती नियुक्त निवडणूक आयोगाच्या आयुक्ताला, सर्वोच्च आयुक्ताला नियुक्त करायची. मात्र त्यामध्ये नरेंद्र मोदींनी बदल केला, भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं बदल केला आणि त्यामध्ये काय केलं, सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश त्यामधनं काढला आणि त्या ठिकाणी कायदा मंत्री घेतला. त्या ठिकाणी कायदा मंत्री घेतला म्हणजे दोन विरुद्ध एक, विरोधी पक्षाच्या माणसानं कितीही विरोध केला तर सत्ताधारी जो माणूस सांगतील तोच या देशाचा निवडणूक आयुक्त होईल हे ठरलेलं आहे. आणि मग आपल्या मर्जीतला माणूस निवडणूक आयुक्त म्हणून बसवायचा आणि त्याच्या माध्यमातून सगळ्या देशाच्या निवडणुका टॅकल करायच्या, हे धोरण भारतीय जनता पक्षानं स्वीकारलं. हे देशाला आणि लोकशाहीला घातक आहे. म्हणजे आज विरोधी पक्ष प्रचार सातत्यानं रस्त्यावर बोंबलतोय की वोट चोरी झालेली आहे, वोटामध्ये फेराफेरी झालेली आहे, ईव्हीएम मॅनेज केलं जातं. आता म्हणजे ह्या देशामध्ये ही या देशामध्ये एवढी सुदृढ लोकशाही आहे, पण सुदृढ लोकशाही असताना सुद्धा या निवडणूक प्रक्रियेवर सामान्य माणसांचा जर विश्वास नसेल तर ते निवडणूक आयोगाचं काम आहे की सामान्य माणसामध्ये आयोगाविषयी जो गैरसमज निर्माण झाला आहे तो दूर करण्यात. याच्या उलट आयोग जे स्पष्टीकरण देतोय ते विचित्र आहेत आणि ते लाजवणारे आहेत. म्हणजे निवडणूक आयोग सांगतायत की मतदानाला गेलेल्या महिलांचे फोटो द्यायला आम्हाला अडचण आहे. अरे मतदानासाठी दिलेल्या गेलेल्या महिलांचे फोटो द्यायला अडचण असण्याचं कारण काय? कारण ते तर आपण सगळ्या वर्तमानपत्रामध्ये, टीव्हीमध्ये झळकवून टाकतो किंवा प्रसिद्ध झालेले असतात, त्यामध्ये अडचण काय? त्या निवडणूक आयोगाच्या बद्दल अनेक तक्रारी न्यायालयात असतात आणि त्या तक्रारी असल्यानंतर खरं तर ती जी कागदपत्र आहेत, ते जे फुटेज आहे ते अनेक वर्ष जतन करून ठेवायला पाहिजे. कारण आता डिजिटल युग आहे, डिजिटल युगामध्ये फार मोठी जागा लागत नाही डिजिटल साधनांच्या माध्यमातून एखादी माहिती साठवून ठेवायला. मात्र ती सुद्धा पंचेचाळीस दिवसामध्ये नष्ट करायचं धोरण निवडणूक आयोगाने घेतलं. याचा याचा अर्थ असा होतो की या देशातल्या निवडणुका पारदर्शीपणानं होत नाही. आता मी महाराष्ट्रातलं एक तुम्हाला उदाहरण सांगतो की महाराष्ट्रामध्ये अगदी सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा, आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक मतदारांची नावं दोन दोन ठिकाणी आहेत. म्हणजे ज्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराची काही भागामध्ये पॉकेट आहेत, पण तो मतदारसंघ त्याच्या तो भाग त्याच्या मतदारसंघात येत नसेल तर त्या मतदारसंघाच्या बाहेरच्या माणसांची मतं ही मतदारसंघात घेतली गेली. मात्र ज्या ठिकाणी त्यांची मूळ मत मतदान होतं त्या ठिकाणचं मतदान कमी झालं नाही आणि दुसऱ्या ठिकाणी सुद्धा मतदान आणि पहिल्या ठिकाणी म्हणजे एकाच व्यक्तीची नावं मतदार यादीत दोन दोनदा आहेत. त्यामुळे ही प्रक्रिया खरं तर निर्दोष करण्यासाठी निवडणूक आयोगानं पावलं उचलायला पाहिजेत. डिजिटल किंवा इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचा किंवा या नव्या तंत्राचा, टेक्नॉलॉजीचा त्यासाठी वापर करायला पाहिजे. मात्र ते न करता निवडणूक आयोग भारतीय जनता पक्षाच्या इशाऱ्यानं चालत असेल तर या देशामध्ये सामान्य माणसाचा निवडणुकावरचा विश्वास उडून जाईल आणि तो विश्वास उडला तर उद्रेकाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. म्हणजे निवडणूक आयोगावरचा आणि निवडणुकीवरचा विश्वास उडणं हे लोकशाहीला घातक आहे आणि ते देशाला घातक आहे. म्हणजे हे भारतीय जनता पक्षाचं धोरण साफ चुकीचं आहे आणि ते देशाला हुकुमशाहीच्या दृष्टी दृष्टिकोनातून पुढे जाणार आहे. मतदानाची चोरी होत्या, निवडणूक आयुक्ताची मुजोरी सुरू आहे. आता त्याचबरोबर आपल्या मर्जीतली माणसं प्रशासनात पाहिजेत म्हणून आता देशभरामध्ये जिल्हाधिकारी किंवा सचिव दर्जाचे अधिकारी नेमायचे असेल तर युपीएससीची परीक्षा घेतली जाते आणि त्या युपीएससीच्या परीक्षेच्या माध्यमातून अधिकाऱ्यांची निवड केली जाते. मात्र भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेवर आल्यानंतर आपल्या अधिकाऱ्यांची मर्जीतल्या अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्या करण्यासाठी म्हणजे तो युपीएससी पास अधिकारी पाहिजेच हे अट रद्द केली आणि अनेक नियुक्त्या अशा पद्धतीनं आपल्या मर्जीतल्या अधिकाऱ्यांना सामावून त्या नोकरीमध्ये घेतलं. म्हणजे हे चुकीचं आहे. कारण जर तुम्ही चांगल्या दर्जाचे अधिकारी तुम्हाला पाहिजे असतील तर युपीएससीची परीक्षा पासच होणं आवश्यक आहे. पण तुमच्या मर्जीतला दहावी बारा बारावीचा माणूस जरी सुद्धा तुम्ही आता I P S करू शकता, युपीएससी पास झाल्याचं दाखवून I S करू शकता, त्याला सचिव म्हणून नेमू शकता. हे देशाला शोभणार नाही, हे देशाच्या हिताचं नाही. म्हणजे एका बाजूला आपली एकाधिकारशाही चालवण्याचं धोरण नरेंद्र मोदी घेतायत, दुसऱ्या बाजूला उद्योगपती धार्जिणं धोरण ते घेतायत आणि तिसऱ्या बाजूला या देशातला शेतकरी बळीराजा, त्या बळीराजाला मात्र तुम्ही वाऱ्यावर सोडताय, सामान्य माणसाला वाऱ्यावर सोडताय, महिलांना वाऱ्यावर सोडताय, त्यांच्या आरोग्याची, शिक्षणाची, नोकरीची व्यवस्था तुम्ही करत नसाल. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमी भाव नाही. देशात कोट्यावधी तरुण बेरोजगार फिरतायत. बिहार, मध्य प्रदेश सारखी राज्य, ज्या राज्यातली लोक लोंढेच्या लोंढे देशभर विखुरलेले आहेत कारण त्या ठिकाणी रोजगार नाही. महाराष्ट्रामध्ये सामान्य शिक्षित तरुण म्हणजे सामा महाराष्ट्रामध्ये व्यावसायिक शिक्षण घेतलेले हजारो तरुण आहेत, म्हणजे इंजिनियर झाले असतील, एम बी ए झाले असतील, एम सी एम झाले असतील. महाराष्ट्रात शिक्षणाचं प्रमाण चांगलं आहे आणि त्यातही व्यावसायिक शिक्षण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. पण व्यावसायिक शिक्षण घेतलेल्या तरुणांना महाराष्ट्रामध्ये आता उद्योग किंवा नोकरी नाही आहे, त्याच्या हाताला काम नाही. म्हणजे अत्यंत एम बी ए झालेली माणसं शिपाई म्हणून कुठंतरी काम करतायत, इंजिनियर झालेली माणसं पोस्टामध्ये काम करतायत, हे वास्तव आहे. इंजिनिअरिंग केलेली माणसं पोस्टामध्ये काम करतायत, हे वास्तव आहे. मग हे वास्तव महाराष्ट्र स्वीकारून चालतो आहे. मात्र हे चालत असताना हे चालत असताना राजकारण्यांच्या वरती सामान्य माणसांच्या मध्ये प्रचंड राग आहे. उच्च पदस्थ अधिकाऱ्यांच्या बद्दल सामान्य माणसांच्या मध्ये प्रचंड राग आहे. कारण गावातल्या तलाठी सुद्धा सातबारा काढायला गेल्यावर पैसे घेतो आणि मंत्रालयातला सचिव सुद्धा एखादी फाईल फडकव पुढं सरकवायला पैसे घेतो, हे वास्तव आहे. म्हणजे तलाट्यापासून ते सचिवांच्या पर्यंत जर भ्रष्ट नोकरदारांची साखळी तयार झालेली आहे आणि त्याला संरक्षण देण्याचं काम या राज्यातले राज्य सत्ताधारी करतायत, या देशातले सत्ताधारी करतायत. म्हणजे देशामध्ये तीच परिस्थिती आहे, महाराष्ट्रामध्ये तीच परिस्थिती आहे. त्यामुळं आज नेपाळ घडलेला आहे, काल बांगलादेश, श्रीलंका आणि म्यानमारमध्ये सत्तांतर घडलेलं आहे, तसंच भारतामध्ये सुद्धा घडू शकतं. कारण ही सगळी परिस्थिती, पोषक परिस्थिती भारतामध्ये सुद्धा आहे. कारण भारतामध्ये सत्ताधारी किंवा राजकारण्यांच्याकडे प्रचंड संपत्ती आहे, उद्योग उद्योगपतींच्याकडे प्रचंड संपत्ती आहे, उच्चपदस्थ अधिकाऱ्यांच्याकडे प्रचंड संपत्ती आहे, बिल्डर आणि ठेकेदारांच्याकडे प्रचंड संपत्ती आहे. म्हणजे विशिष्ट ठराविक वर्गाकडेच या देशातली पन्नास टक्के संपत्ती आहे आणि उरलेली पन्नास टक्के संपत्ती ही अठ्ठ्याण्णव टक्के लोकांच्याकडे, नव्वद टक्के लोकांच्याकडे आहे. हे वास्तव भारतामध्ये आहे. त्यामुळं हे विषम संपत्तीचं वाटणीकरण एक दिवस उद्रेकाची ठिणगी टाकू शकतं. अठराशे सत्तावन्नला उठाव झाला, तो काही एका दिवसात झालेला नव्हता. त्यासाठी इंग्रजांची अरेरावी, इंग्लंड इंग्रजांची मुस्कटदाबी, इंग्रजांचं या देशाला पारतंत्र्यात झोकणं आणि सामान्य माणसाला गुलाम ठेवणं, ही सगळी कारणं अठराशे सत्तावन्नच्या बंडाला कारणीभूत होती. आणि तत्कालिक कारणं घडली आणि अठराशे सत्तावन्नचं बंड झालं. पंच्याहत्तर साली सुद्धा तीच परिस्थिती या देशामध्ये इंदिरा गांधींच्या विरोधात. इंदिरा गांधींनी एकोणीसशे एकाहत्तरचं बांगलादेश युद्ध जिंकल्यानंतर मात्र इंदिरा गांधीला अहंकार सुटला, गर्व झाला आणि त्या गर्वानंतर त्या एकाधिकारशाहीनं वागू लागल्या. सामान्य माणसाला कोणती किंमत त्यांच्या राज्यामध्ये राहिली नाही. त्यामुळं त्यांच्या विरोधात या देशामध्ये बंड झालं. त्यांना पाय सत्तेवरून पायउतार सामान्य माणसाने केलं, त्यांना त्यांचाही पराभव केला. म्हणजे आज नरेंद्र मोदी एकाधिकारशाहीनंच वागतायत, हुकुमशाही प्रवृत्तीनंच वागतायत. मी म्हणेल तीच पूर्वदिशा असं त्यांचं वागणं आहे. म्हणजे सामान्य माणसाला किंमत नाही, विरोधी पक्षातल्या लोकांना किंमत नाही, लोकशाहीला मी मानणार नाही, असा पंतप्रधान या देशाला लाभला आहे. त्यामुळं आजची भारताची लक्षणं ही उद्याच्या सत्तांतराची किंवा उद्याच्या ठिणगीची कारणं ठरू शकतात. त्यामुळं या देशातल्या राजकारण्यांना आणि अधिकाऱ्यांना, बिल्डरांना मी सांगू इच्छितो की उद्याचा दिवस तुमचा असेल हे सांगता येत नाही. कारण सामान्य माणसं पेटली तर रस्त्यावर उतरून संसद भवन जाळू शकतात, तुमचे बंगले पेटवू शकतात, हे लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, इन्कलाब जिंदाबाद.